सकाळच्या नाश्त्यासाठी तयार होणारी झटपट आणि हेल्दी अशी रेसिपी म्हणजे चण्याची उसळ. हाय प्रोटीन, फायबर आणि आयर्नयुक्त अशी ही चण्याची उसळ बनवून तयार होते. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी जे गावरान चणे असतात, काळे चणे, ते रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातले होते. चणे छान स्वच्छ धुवून घ्यायचे आणि दोन तीन ग्लास पाणी घालून चणे छान रात्रभर भिजत ठेवायचे. चला आता चणे शिजवून घेऊया. कुकरमध्ये चणे छान पाणी निथळून घ्यायचं आणि कुकरमध्ये चणे घालूया आणि चणे छान पाच सहा शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायचे. आता यामध्ये मी दीड ग्लास पाणी घालते आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही, फक्त चणे बुडतील एवढं पाणी घालायचं. आणि आता यामध्ये मीठ घालते एक चमचा. मीठ शिजताना मीठ घाला म्हणजे चणे लवकर शिजले जातील आणि त्याची चव पण छान येईल. आणि आता गॅसवर चढवूया आणि पाच सहा शिट्ट्या काढून घेऊया. शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत इथं मी एक बारीक कांदा चॉप करून घेतला आहे, मोठा कांदा, आणि पाच सहा कढीपत्त्याची पानं आणि सात आठ लसूण पाकळ्या कट करून घेतल्या आहेत आणि कोथिंबीर. हे बघा आता इथं शिट्ट्या पण झाल्यात, पाच सहा शिट्ट्या मी काढून घेतल्या आहेत आणि बघू शकतात चणे छान शिजलेत. बघा चणे छान मऊसूद असे मी शिजवून घेतलेत. तुम्ही बघू शकतात किती मऊ चणे शिजलेत. असेच आपल्याला चणे शिजवून घ्यायचे आहेत, नाहीतर काय होतं बऱ्याचदा चणे जर चांगले शिजले गेले नाहीत तर पोटातसुद्धा दुखू शकतं. म्हणून चणे चांगले शिट्ट्या काढून पाच सहा शिट्ट्या काढून शिजवून घ्यायचे. चला आता फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी मी इथं दोन पळ्या तेल घालते आहे. जर तुम्हाला अजून हेल्दी बनवायचं असेल तर तुपाची फोडणी दिली तरी चालेल. इथं मी तेल घातलं आहे दोन पळ्या आणि तेल छान तापलं की नंतर यामध्ये घालायची मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की नंतर एक चमचा जिरं, जिरं पण छान फुललं पाहिजे, आणि बारीक केलेला लसूण, लसूण छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. लसूण परतला गेला की नंतर यामध्ये घालूयात पाच सहा कढीपत्त्याची पानं आणि कढीपत्ता पण छान परतून घ्यायचा. आता यामध्ये घालूया कांदा आणि कांदा छान मौसूद होईपर्यंत, लालसर होईपर्यंत शिजवून घ्यायचा. मी थोडासा हिंगसुद्धा घातला आहे, तो दाखवायचा स्किप झाला. हिंगसुद्धा घाला म्हणजे छान असं हिंगाने पचन होतं आणि फोडणीसुद्धा छान लागते, फोडणी छान बसते आणि मग खायलासुद्धा चणे छान लागतात, म्हणून थोडासा हिंग घालायचा. आणि कांदासुद्धा इथं छान परतून घेतला आहे लालसर होईपर्यंत. आता यामध्ये घालूया मसाले. इथं आता मी एक चमचा लाल तिखट घालतंय घातलं आहे, एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा कलरचं तिखट घालते आहे आणि अर्धा चमचा हळद. आणि हे सर्व मसाले काही सेकंदासाठी परतून घ्यायचे.
हे बघा, छान आता सर्व परतून झालं आहे. आता शिजवून घेतलेले चणे घालूयात. चणे घालताना आपण जे कुकरमध्ये एक्स्ट्राचं पाणी असतं ते घालायचं नाही, फक्त मी त्यामध्ये चणे घालून घेते आहे. ते पाणी शिल्लक राहिलेलं पाणी तसंच राहू द्यायचं आणि चणे घालून हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. खूप हेल्दी अशी ही रेसिपी बनवून तयार होते. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकतात. अतिशय healthy, protein rich, high fibre आणि पचनसुद्धा सुधारतं, म्हणून ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता आधीसुद्धा मीठ घातलं होतं शिजताना, म्हणून आता मी थोडंच मीठ घातलं आहे आणि आता यामध्ये थोडंसं काळं मीठ घालते आहे. काळ्या मिठाने सुद्धा पचन छान होतं, चांगलं होतं पचन, म्हणून थोडंसं काळं मीठ घातलं आहे. आणि आता पुन्हा हे सर्व मिक्स करून घ्यायचं. हे बघा, छान आता सर्व मिक्स करून घेतलं आहे आणि आता एक दोन तीन मिनटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायला आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा. हे बघा, आता वाफ काढून घेतली आहे आणि इथं आपले हेल्दी असे चण्याची उसळ बनवून तयार आहे. थोडासा कोथिंबीर घालून पुन्हा छान सर्व मिक्स करून घ्यायचं आणि इथं आपली ही चण्याची उसळ बघा किती छान असा कलर आला आहे. चण्याची उसळ बनवून तयार आहे. खायलासुद्धा तेवढीच चविष्ट लागते. तर इथं आपली हाय प्रोटीन, फायबर, आयर्नयुक्त अशी ही चण्याची उसळ बनवून तयार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.